दौंड तालुक्यामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. अनेक शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, ध्वजारोहण आणि ग्रामसभा घेण्यात आल्या. यामध्ये पाटस येथील ग्रामसभेमध्ये श्री सिमेंट या कंपनीला परस्पर परवानगी सरपंच यांनी दिल्यामुळे पंधरा सदस्यांनी सरपंचांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करणार असं बाळू चव्हाण यांनी सभेमध्ये सांगितलं आहे. सदरील कंपनीला परवानगी देण्यासाठी सरपंच दोन गावामधील म्होरक्यांनी पंचवीस लाखांची प्रत्येकी देवाणघेवाण केल्याची सदस्यांमधनं चर्चा सुरू होती. मात्र श्री सिमेंट या कंपनीला गावगावठाणामधील मुरुम चोरून नेऊन कंपनीला विकल्याचे माजी सदस्यांनी ग्रामसभेमध्ये सांगितलं आहे. काहींनी फलक तयार करून श्री सिमेंट कंपनीकडे सुमारे पंचवीस लाख रुपयांची मागणी केली. तसे ग्रामसभेमध्ये फलक दर्शवण्यात आले. या कंपनीचा परवाना रद्द करून श्री सिमेंट कंपनीची परवानगी थांबवून सदरील काम बंद करण्यात यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या अगोदर गावामधील विकासासाठी रस्ता दुरुस्तीकरणासाठी गट नऊशे तेवीस मधनं मुरुम चोरी करून बोगस बिलं काढून संगनमतानं सदस्यांनी खाल्ले आहेत अशी जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान गाव तसं चांगलं, मात्र सदस्य आणि सरपंचांनी स्वार्थापोटी वेशीला टांगलं असंच इथं बोललं जात आहे. संजय सोनवणे, सी चोवीस तास, दौंड.